गुप्त पद्धतीने प्रचार करतात, गनिमी काव्याने प्रचार चालू आहे.
यंदाच्या लोकसभा निवडणुकीत संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष बारामती मतदारसंघात केंद्रित होणार असल्याचं आता जवळपास स्पष्ट झालंय. सुप्रिया सुळे यांनी याआधीच इथे विद्यमान खासदार म्हणून शड्डू ठोकलाय, तर त्यांच्या विरोधात त्यांच्या वहिनी सुनेत्रा पवार उभ्या राहणार असल्याचं आता स्पष्ट झालंय. आता या दोघींनीही मतदारसंघात प्रचाराला सुरुवात केली आहे. बारामतीमध्ये ताकद कुणाची, शरद पवार यांची की अजित पवार यांची, हे या निवडणुकीतून स्पष्ट होणार आहे. त्यामुळे ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची बनली आहे. सुप्रिया सुळे यांच्या प्रचारात अजित पवार यांचे बंधू श्रीनिवास पवार, त्यांच्या पत्नी शर्मिला, मुलगा युगेंद्र तसंच रोहित, राजेंद्र पवार आणि सुनंदा पवार प्रचारात सक्रिय झाल्यात. त्या पार्श्वभूमीवर पार्थ पवार कुठेच दिसत नसल्यानं अजित पवार यांचे एका पत्रकारानं लक्ष वेधलं असता तो पार्थ पवार यांचा गनिमी कावा असून ते गुप्तपणे प्रचार करत असल्याचं अजित पवार म्हणाले. त्यानंतर तिथे एकच हशा पिकला.
पवार दिसत नाहीयेत प्रचारामध्ये बारामतीमध्ये.
ते गुप्त पद्धतीने प्रचार करतात, गनिमी काव्याने प्रचार चालू आहे.
पार्थ पवार पार्थ पवार दिसत नाहीयेत प्रचारामध्ये बारामतीमध्ये.
ते गुप्त पद्धतीने प्रचार करतात, गनिमी काव्याने प्रचार चालू आहे.
Bureau report, Maharashtra news twenty four.